Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातून चौघांनी शनिवारी पहाटे दोन टिप्पर पळवून नेले. त्यात आठ ब्रास मुरुम होता. या प्रकरणी चौघांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अठरा ऑक्टोबर रोजी पहाटे दोनच्या सुमारास चौघे जण उत्तर तहसील कार्यालयातून वाहने पळवून नेली. शासकीय कारवाई टाळण्यासाठी मुरुमाचे दोन टिप्पर घेऊन ते रातोरात पसार झाल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला. तेथील यशवंत रोकडे यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. रविकांत चौगुले राहणार तुळजापूर नाका, पृथ्वीराज चव्हाण राहणार गुळवंची, प्रेमा धर्मा राठोड व दिलीप ननावरे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या घटनेमुळे उत्तर तहसील कार्यालयाचा कारभार पुन्हा एकदा रामभरोसे असल्याचा प्रत्यय आला असून तहसील कार्यालयाची अब्रू वेशीवर टांगत दोन टिप्पर पळवल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पारडे करत आहेत. पोलिसांनी रविवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तहसील कार्यालयात जाऊन पंचनामा केला. पोलीस आता गुन्ह्याच्या अनुषंगाने परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी सुरू केली आहे. यापूर्वी देखील या तहसील कार्यालयातून वाहन पळवून नेल्याचे प्रकार घडले आहेत.